वाहतुकीचे नियम पायदळी तुडवल्यानंतर वाहन चालकांकडून आकारलेल्या दंडाची रक्कम वाहनचालक वर्षानुवर्षे भरणे टाळतात. अशा वाहन चालकांकडे थकीत दंडाची रक्कम वसुली करण्यासाठी छत्रपती संभाजीनगर शहर वाहतूक शाखेकडून मोहीम राबवण्यात येत आहे. ही रक्कम न भरल्यास वाहने जप्त करण्याची कारवाई करण्यात येणार आहे.
शहर वाहतूक शाखेकडून अनेक वर्षापासून 2 चाकी, 3 चाकी आणि 4 चाकी वाहनधारकांनी वाहतूक नियम पायदळी तुडवल्यानंतर वाहतूक पोलिसांकडून ऑनलाईन दंड केला जातो. मात्र ज्या वाहनधारकांना ऑनलाईन दंड करूनही त्यांनी तो भरला नाही अशा वाहनधारकांना नोटीस बजावला असता त्यांनी याकडे दुर्लक्ष केलंय. शहरातील वाहतूक पोलिसांनी महत्त्वपूर्ण थकबाकीदार दंडासह संबंधित वाहने जप्त करण्यात येत आहे. सर्व प्रकारच्या 295 वाहनांवर कारवाई करण्यात आली असून यामध्ये 50 पेक्षा जास्त चलने आहे अशा वाहनांचा समावेश आहे. 48 रिक्षा चालकांकडे थकीत दंडाची रक्कम असल्याने या रिक्षांवर कारवाई करत त्या जमा करण्यात आल्या आहे. विविध पॉईंटवर कारवाई दरम्यान आढळणारी अशी वाहने हेरून अनपेड वसुली केली जाते. दंड न भरल्यास वाहने जप्त केली जात आहेत. वाहने जागच्या जागी अडकून पडली म्हणजे दंड चुकवणारे ताळ्यावर येतील असा विश्वास पोलिसांना आहे. शहरात ही धडक मोहीम हाती घेतल्याने वाहनधारकांनी याची धास्ती घेतली आहे. परिणामी अनपेड दंड भरण्यासाठी वाहनधारकांची वाहतूक शाखेत वर्दळ वाढली आहे.